बंगळुरूमधल्या एका पार्टीमध्ये सिद्धांत कपूरला बंगळुरू पोलिसांनी ताब्यात घेतलं. या पार्टीमध्ये ड्रग्जचं सेवन केलं गेल्याचं एकंदरीत संशय आलेला होता. या अनुषंगानं चाचणी केली आणि नंतर सिद्धांत कपूर सुद्धा या चाचणीत ड्रग्ज पॉझिटिव्ह आढळल्याचं समोर आलं. मात्र या सगळ्या प्रकारानंतर बॉलिवूड आणि ड्रग्जचं एक कनेक्शन आता पुन्हा एकदा समोर येऊ लागल्याची जोरदार चर्चा आहे. पाहूयात याच संदर्भातला हा विशेष रिपोर्ट. सिद्धांत कपूर पोलिसांच्या ताब्यात. सिद्धांतनं ड्रग्ज घेतल्याचं उघड. बंगळुरू पोलिसांचा पार्टीवर छापा. बॉलिवूड अभिनेता शक्ती कपूरचा मुलगा सिद्धांत कपूरला बंगळुरू पोलिसांनी ड्रग्ज सेवन प्रकरणी ताब्यात घेतलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी बंगळुरूतल्या MG रोडवरच्या एका हॉटेलमध्ये ही पार्टी सुरू होती. या पार्टीत ड्रग्ज सेवन केलं जात असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. या माहितीवरून पोलिसांनी छापा टाकला आणि काही लोकांना ताब्यात घेत त्यांची चाचणी केली होती. त्यापैकी 5 जणांनी ड्रग्ज घेतल्याचं आढळून आलं असून यामध्ये सिद्धांत कपूरचा समावेश असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
Yesterday night, we have conducted a raid on a hotel wherein a party was being conducted. Out of that, 35 people were sent for medical exam, and out of that, 5 people tested positive for drugs. So we have taken those 5 people into custody, and we are investigating the case further. He was acting as a DJ here. He was playing the music here, and yes, he also has been secured as his medical test. He has proved positive for certain drugs.
बंगळुरूमधल्या त्या पार्टीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून सिद्धांत कपूर तिथं डीजेच्या भूमिकेत असल्याचं पाहायला मिळतंय. एका पत्रकारानं सिद्धांतचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय आणि या सगळ्या प्रकरणी अभिनेता Shakti Kapoor यांनी कानावर हात ठेवलेत. सिद्धांत ड्रग्ज घेणं अशक्य असल्याचं शक्ती कपूरनी म्हटलंय. तसंच या घटनेमुळे आपण हैराण असल्याची प्रतिक्रिया Shakti Kapoor यांनी दिलेली आहे. सिद्धांत कपूरनं बॉलिवूडमध्ये नशीब आजमावण्याचा प्रयत्न केलेला होता, मात्र त्याला फारसं यश मिळालं नाही. सहाय्यक दिग्दर्शक म्हणून त्यानं आपल्या करिअरला सुरुवात केली होती. भूल भुलैया, भागम भाग, चुप चुपके आणि ढोल या सिनेमांसाठी त्यानं सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलं होतं. 2013मध्ये त्यानं संजय गुप्ताच्या शूटआउट ॲट वडाला या सिनेमात अभिनय केलेला होता. तसंच अगली आणि वेबसिरीज भौकालमध्ये त्यानं काम केलंय.
सिद्धांत कपूरच्या ड्रग्ज प्रकरणामुळे पुन्हा एकदा बॉलिवूड आणि ड्रग्ज कनेक्शनची चर्चा सुरू झालेली आहे. अभिनेता सुशांत सिंह राजपूत याच्या आत्महत्येनंतर बॉलिवूडमधल्या अनेक बडे तारे तारकांची NCB अर्थात केंद्रीय अंमली पदार्थ विरोधी विभागाकडून चौकशी करण्यात आलेली होती. यामध्ये सिद्धांत कपूरची बहीण श्रद्धा कपूरचीही चौकशी झाली होती. ड्रग्ज सेवन प्रकरणी तिच्यावर संशय व्यक्त करण्यात आलेला होता. सुशांत सिंह आत्महत्या प्रकरणी अभिनेत्री दीपिका पदुकोणपासून सारा अली खानपर्यंत अनेकांना NCBच्या कार्यालयात हजेरी लावावी लागलेली होती. बॉलिवूड स्टार शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानला कथित ड्रग्ज प्रकरणी जेलवारी करावी लागलेली आहे. आर्यन खान ड्रग्ज प्रकरणात अभिनेत्री अनन्या पांडेचीही चौकशी करण्यात आलेली होती. आता सिद्धांत ड्रग्ज प्रकरण समोर आल्यामुळं बॉलिवूडमध्ये एकच खळबळ माजली आहे. Bureau report, news18 Lokmat.